पालघरचे जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्यावरही बडतर्फीची कारवाई करण्यात आली आहे. इरफान शेख यांच्यावरही धनंजय निकम यांच्याप्रमाणेच आरोप होत आहेत. त्यांची शिस्तपालन समितीने चौकशी केली होती. मुंबईत बॅलॉर्ड पियर न्यायालयात ते दंडाधिकारी होते. त्यावेळी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्ह्यांची प्रकरणे सुनावणीला येत असत, तेव्हा कारवाईत जप्त केलेल्या आणि मुद्देमाल म्हणून न्यायालयात जे अंमली पदार्थ सादर केले जात त्यातून अंमली पदार्थांची ते तस्करी करत होते असा आरोप होता. शेख यांच्याबाबत आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. ते कार्डेलिया क्रूजवर गाजलेल्या पार्टीला उपस्थित होते, तेव्हा ते नशेत सापडले होते. मात्र क्रूजवर छापा टाकलेल्या काही अधिकाऱ्यांनी त्यांना तिथून बाहेर काढले होते असा आरोप करणारी याचिका दाखल करण्यात आली. या प्रकरणात भ्रष्टाचाराचा आरोप करत शेख यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली होती. अद्याप यावर अजून सुनावणी झालेली नाही. लाच घेतल्याच्या आणि जप्त केलेल्या अंमली पदार्थांची तस्करी केल्याच्या आरोपानंतर दोन सत्र न्यायाधीशांवर बडतर्फीची कारवाई करण्यात आली आहे. सातारा आणि पालघर जिल्ह्यातील हे दोन सत्र न्यायाधीश आहेत. त्यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने दोन्ही न्यायाधीशांनी एक ऑक्टोबर पासून पदमुक्त होण्यास सांगितलंय. सातारा जिल्हा न्यायाधीश धनंजय निकम आणि पालघर जिल्हा सत्र न्यायाधीश इरफान शेख अशी बडतर्फ करण्यात आलेल्या न्यायाधीशांची नावे आहेत. साताऱ्याचे जिल्हा न्यायाधीश संजय निकम यांनी जामीन देण्यासाठी पाच लाखांची लाच मागितल्याचा आरोप होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी अटकपूर्ण जामिनासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली, मात्र न्यायालयाने नकार दिला होता. त्यांनी निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. उच्च न्यायालयाने शिस्तपालन समितीच्या चौकशीचा अहवाल आल्यानंतर बडतर्फीची कारवाई केली. The police news bureau, Palghar.